शेतकरी बंधूंनो, गरज ही शोधाची जननी म्हणतात ना, ते आज आपल्याला इथे प्रत्यक्ष पाहायला मिळत आहे. बघा, चौकडं वाघ वाघ वाघाची एक दहशत तयार झालेली आहे. एक तर ऑलरेडीच मजूर मिळत नाही, त्यात लाडकी बहीण आली आणि आता दुसरं गोष्ट टेन्शन म्हणजे वाघाचं. आता मजूर शेतात यायला तयार नाहीये का नाही बाबा शेतामध्ये वाघ आहे. परंतु आमच्या विजय भाऊने डोकं लावलं आणि कमी खर्चामध्ये शे दीडशे रुपयामध्ये वाघापासून बचण्याचा एक मार्ग शोधिला. एक वेळेस जर कधी ते फोडलं तर वाघ पूर्ण शेतामधून दूर जाणार. कसं जाणार आणि हे जुगाड कसं बनवलंय विजय भाऊना, आपण हे प्रत्यक्ष त्यांच्याकडून पाहू आणि त्यांच्याकडून विचारून घेऊ. विजय भाऊ कसं आहे सांगा बरं तुम्ही.
हे प नऊ इंच पाईप
हा नऊ इंचाचा एक तुकडा घेतला छोटासा.
तुकडं अडीच फूट अडीच अडीच इंचीचा नऊ नऊ इंच घेतला.
अच्छा,
पाठीमागं त्याला बंदबूस लावलं अडीच इंचीच.
हा
छोटं लायटरच्या मापाचं होल पाडलं, त्याच्यात लायटर घातलं.
हा,
पुढे अडीच एकचं रिड्युसर लावून शनी अडीच इंची आप एक इंची आपण पाईप लावला आणि इथे आपण पाहू शकता इथे एक होल पाडलं.
अच्छा.
या होलमध्ये आपण जे वेल्डिंगला कार्पेट वापरतोय ते कार्पेट फक्त
हे वेल्डिंगसाठी जे कार्पेट वापरलं जातं ना, ते कार्पेट हे याच्यामध्ये टाकायचं, छोटासा एक तुकडा, ते मार्केटमध्ये मिळतं.
याला सगळं पाहिजे.
अच्छा, हे होल समोर हे ठेवायचंय.
हा, काही नाही दुसरं त्याच्यामध्ये हे पाणी साधा
हा, मग हे काय टाकताय तुम्ही? हे साधं पाणी त्याच्यावर टाकताय. याच्यावर याच्यापासून काय गॅस निर्माण होतो का?
गॅस निर्माण होईल.
याच्यापासून गॅस होतो.
गॅस निर्माण झाल्यावर हा असा पीस इथं सरकून द्यायचा, बंद करायचं.
हा बंद करायचा. हा हा, याला पुढून लॉक आहे याला, याला काहीच लॉक नाही.
नाही काय मग हे पहा,
तर आता दाखव कसं आवाज, एवढा जबरदस्त आवाज आहे. आणि याला खर्च किती आला विजू?
मला दीडशे रुपये लागले सगळे.
याला दीडशे रुपये खर्च आलेला आहे. एकदम जबरदस्त मोठा आवाज, बंदुकीच्या आवाजापेक्षाही मोठा, का माणूस घाबरून जाईल. परत एक वेळेस दाखव बरं, एका छोटा घ्या ते पहिलं काय ट्राय बघू.
एक तुकडा घे पाईप.
अमित भाऊ आपल्याला आता प्रत्यक्ष परत एकदा करून दाखवतायत आणि आपण आपल्या शेतावर असे प्रयोग करून आपल्या शेतात असणारी जी वाघाची दहशत आहे ती आपल्याला दूर करायची आहे.
हे येऊसक जरी हे केलं ना तर त्याचे मुवमेंट बदलते. अजून पण टाक.
क्या बात है.